साठी माझ्या मुलासारखा भावांसाठी एवढा शिकून आणि त्यांना जर न्याय मिळत नसेल मित्रांनो, तर हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी त्यांच्यासाठी एक नागरिक म्हणून त्यांच्या मागे जिथे जातील तिथे मी जायला तयार आहे मित्रांनो. आणि माझ्या बहिणी
लड़ेंगे, लड़ेंगे, नीम का पत्ता कड़वा है, शिंदे सरकार भडवा है। नीम का पत्ता कड़वा है, शिंदे सरकार भडवा है। न्याय द्या.
नक्कीच आपण बघितलं, या ठिकाणी जे आंदोलक होते त्यांना अश्रू देखील अनावर झालेले आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती जर आंदोलकांवरती होत असेल तर जे कोणी राजकीय पोळी भाजण्याचं काम करत आहेत त्यांनी मात्र हे धंदे बंद करावे आणि जे सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावे, हेच आम्ही
हा तुझा आवाज एवढा मोठा, थांब एक मिनिट फक्त थांब, इथं कॅच होऊन जातो. सगळा आवाज तुझाच येतो याच्यात. हे असं आहे काय, किती वाढ राहिलं याच्यात फटाफट.
प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर्वप्रथम आज.